गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण रेल्वे स्टेशनच्या बाहेर शनिवारी दुपारी दोन रिक्षाचालकांमध्ये किरकोळ वादाचे रूपांतर जोरदार हाणामारीत झाले. या प्रकारामुळे परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. प्राप्त माहितीनुसार एका रिक्षाचालकाने दुसऱ्या रिक्षाचालकाला आपली रिक्षा पुढे घेण्यास सांगितली. त्यावरून संतापलेल्या दुसऱ्या चालकाने त्याच्यावर हल्ला चढवला. वाद इतका वाढला की दोघांमध्ये हातघाई सुरू झाली. हे पाहून काही स्थानिक नागरिकांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र रिक्षाचालकांनी त्यांनाही मारहाण केली. या झटापटीत एक व्यक्ती गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. साक्षीदारांच्या म्हणण्यानुसार भांडण करणारा रिक्षाचालक हा मद्यधुंद अवस्थेत होता आणि तो नेहमीच स्टेशन परिसरात प्रवाशांशी व इतर चालकांशी वाद घालत असतो. दरम्यान एका रिक्षाचालकाने आरोप केला की दुसरा चालक त्याच्याकडून हप्ता मागत होता. हप्ता देण्यास नकार दिल्यामुळेच हा वाद निर्माण झाल्याचे त्याचे म्हणणे आहे. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे.
थोड़ा गाड़ी आगे लेने का बोला तो डायरेक्ट फाइट मार दिया इसने.
गाडी पुढे घ्या.
किसने मारा?
ये सोलापुरी ने.
ये सोलापुरी ने. अरे मैं यहाँ पर गाड़ी मेरी यहीं पे लगती है बोलते. अरे तो बोला थोड़ा आगे ले लो, तो थोड़ा आगे ही नहीं ले रहा, डायरेक्ट फाइट मारना चालू कर दिया.
स्टेशन पे गाड़ी भरता है, भिवंडी से आता है धंधा करने के लिए, और कोई भी पैसेंजर को मारता है, कोई भी लेडीज लोग को गालियाँ देता है.
हाँ,
उसको हम लोग ने बोले गाड़ी आगे ले, तो इसका सर फोड़ दिया आज और देखो मेरे को ही मारा.
गाड़ी आगे लेने का बोले थे.
एक मिनट बोलो, क्या हुआ था?
सुबह गाड़ी से तो उनको देखो कितना मारे आपका सर और अभी बोल रहे तो हमारे को गाली गलौज दे रहा है।
हाँ, कौन है आपका? आपका कौन है?
और दुनिया का पीएलआई हो नहीं है। हाँ?
तो चौकी दिखा. काय बोलता माहिती का? ते सुरेश पाटील आहे ना हवालदार, त्यांना पण मारलं बोलतो मी, माझ्या पोलीस काय नाही करणार असं बोलतोय तो. तो ट्रॅफिकवाला सुरेश पाटीलला शिव्या दिल्या यांनी, माहिती आहे ना, बघितलं ना सगळ्यांनी रिक्षावाल्यांनी.
क्या हो गया? काय की वजह से झगड़ा हुआ?
2 मिनिट जवळ या तुम्ही.
हाँ, काय की वजह से झगड़ा हुआ बोलो.
मी कल्याण भिवंडी रिक्षा चालवतो.
हाँ हाँ,
माझी काही चुकी नाही. हे फरास, यासीन जुवारी आणि 2-3 दोन जण आहे, ते लोकांकडे हप्ता घेते दररोज 50-30 रुपये. मी भिवंडी कल्याण चालवतो. माझ्या लायसन बॅच आहे बघा. मी प्रॉपर राहायचा भिवंडीमध्ये. घेते हप्ता दररोज 50-40 रुपये.
यही लेता है हफ्ता वापस और हम लोग के गले में डाल रहा है, हम लोग के गले में डाल रहा है.
हा, दररोज 50-40 रुपये हप्ता घेते.
यही कुछ हफ्ता लेता है वापस, ये हफ्ता लेता है इसके दो छोकरे भिवंडी के नई बस्ती के, वो दोनों साथ में लेते हैं हफ्ता.
तू रिक्षावाल्याला विचार 2 मिनिट.
ये दोनों हमने सिर्फ.
कल्याणचे रहिवासी इकडचे कुठे वलीपीरचे, तो रिक्षावाला आहे भिवंडीचा. हे लोकांनी बोलले की त्याला रिक्षा पुढे घे, तर त्यांनी डायरेक्ट ह्यांच्या तोंडावर फाईट मारला, हे तुम्ही बघू शकता. आणि ह्यांनी ह्याला सोडायला गेलं तर ह्याला पण मारला. हे अशी दादागिरी लोकांनी काय करायचं?
बघा, हे लागलं मला, इकडे पण लागलं.
काय के वर्ष हो गया लगे?
लोकांनी कमवायचं का नाही? हे यांची अशी दादागिरी.
काय के वर्ष झगड़ा?
घेऊन फिरायला लागलाय.
काय के वर्ष झगड़ा हो गया?
गाड़ी आगे लेने के
गाड़ी आगे लेने के ऊपर से.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.